नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या शिवरात्रीनिमित्त श्री शंभू महादेवाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. काशीच्या विश्वनाथा ये रे धावुनी, काशीच्या विश्वनाथा ये रे धावुनी, थकले शंभू रोज तुझी वाट पाहुनी, थकले शंभू रोज तुझी वाट पाहुनी. काशीच्या विश्वनाथा ये रे धावुनी, काशीच्या विश्वनाथा ये रे धावुनी, थकले शंभू रोज तुझी वाट पाहुनी, थकले शंभू रोज तुझी वाट पाहुनी. वाट तुझी आहे दरी डोंगराची, इच्छा पुरव माझ्या मनाची. वाट तुझी आहे दरी डोंगराची, इच्छा पुरव माझ्या मनाची. शिव शिव मंत्र मी मुखी गाईन, शिव शिव मंत्र मी मुखी गाईन, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. बसलास का रे तू दूर गावा, किती केला मी तुझा दावा. बसलास का रे तू दूर गावा, किती केला मी तुझा धावा. घरोघरी लिंग तुझे केले स्थापन, घरोघरी लिंग तुझे केले स्थापन, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. दही दूध आहे तुझ्या अंगोळीला, 108 बेल वाहीन तुझला, दही दूध आहे तुझ्या आंघोळीला, 108 बेल वाहीन तुझला, 108 बेल वाहीन तुझला. ओम नम शिवाय मी मंत्र गाईन, ओम नम शिवाय मी मंत्र गाईन. थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून. थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. लिंग तुझे केले तुळशी वृंदावनी, ध्यानी मनी जपला शिवचक्र पाणी. लिंग तुझे केले तुळशी वृंदावनी, ध्यानी मनी जपला शिवचक्र पाणी, ध्यानी मनी जपला शिवचक्र पाणी. आरती तुझी करून देवा दाशी होईन, आरती तुझी करून देवा दाशी होईन. थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून. थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. चला जाऊया चौरा गडाला, चला जाऊया चौरा गडाला, बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला. चला जाऊया चौरा गडाला, चला जाऊया चौरा गडाला, बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला. शिव पाहू चला चटी गंगाधरा, शिव पाहू चला चटी गंगाधरा, चला पाहूया पार्वती वराला, चला पाहूया पार्वती वराला. बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला. चला जाऊया चौऱ्या गडाला, चला जाऊया चौऱ्या गडाला. बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला. भस्मगंध टिळा गळा सर्पमाळा, भस्मगंध टिळा गळा सर्पमाळा, त्याच्या हातात त्रिशूळ भाला, त्याच्या हातात त्रिशूळ भाला. बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला. चला जाऊया चौऱ्या गडाला, चला जाऊया चौऱ्या गडाला. बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला. जटी गंगा निर्मळ ही वाहे जुळजुळ, जटी गंगा निर्मळ ही वाहे जुळजुळ, त्याच्या मस्तकी तिसरा डोळा, त्याच्या मस्तकी तिसरा डोळा. बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला. चला जाऊया चौऱ्या गडाला, चला जाऊया चौऱ्या गडाला. बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला.
मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं. मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं. वाळूचा महादेव केला ग, पाण्यानं विरघळून गेला ग. वाळूचा महादेव केला ग, पाण्यानं विरघळून गेला ग. मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं. बेला फुलांचा महादेव केला ग, उन्हाने सुकून गेला ग. बेला फुलांचा महादेव केला ग, उन्हाने सुकून गेला ग. मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं. भावभक्तीचा महादेव केला ग, हृदयात ठेवा ठेवून गेला ग. भावभक्तीचा महादेव केला ग, हृदयात ठेवा ठेवून गेला ग. मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं. धन्यवाद.